थोरल्या पादुका मंदिरात माऊलींचे पालखी सोहळ्याचे स्वागत. आळंदी अनिराज मेंदरकर. आळंदी पुणे रस्त्यावरील वडमुखवाडी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिरात माऊलींच्या पादुका पालखी सोहळा मालक राजेंद्र आरफळेकर यांनी मंदिरात प्रथा परंपरेचे पालन करीत आणल्या. यावेळी माऊलींच्या पादुकांची महापूजा, दही, दुधाचा व मधाचा अभिषेक, आरती, पुरणपोळीचा महानैवेद्य व पेढे प्रसाद वाढवण्यात आला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर, सुनीता तापकीर यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. यावेळी भाविकांची दर्शनास मोठी गर्दी झाली होती. माऊलींच्या वैभवी चलपादुका आषाढी पायी वारी पालखी सोहळ्यानिमित्त पंढरपूरला मार्गस्थ होत असताना संत श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिरात विसावा घेऊन श्रींच्या वैभवी पाद पादुकांची महापूजा हरिनाम गजरात परंपरेनुसार करण्यात आली. श्रींच्या पादुका पूजेत हार, तुळशीहार, श्रीफळ वाढवण्यात आले. त्यानंतर माऊलींची आरती करण्यात आली. यावेळी रांगोळीच्या व फुलांच्या पायघड्या घाल टाकण्यात आल्या होत्या. यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमप, पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ, विश्वस्त भावत देखणे, खासदार श्रीरंग बारणे, व्यवस्थापक माऊलीवीर, माजी महापौर नितीन काळजे, माजी नगरसेविका निर्मला गायकवाड, माजी सभापती अरुण चौधरी चोपदार, रामभाऊ रंदवे, राजाभाऊ रंदवे या मान्यवरांचं स्वागत व सत्कार ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, उपरणे देऊन करण्यात आला. यावेळी हिरामन बुर्डे, मनोहर भोसले, रमेश महाराज घोंगडे, साहेबराव काशीद, राजेंद्र नाणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. दिघी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. रोहिणी परतुतगल्ले यांनी उत्कृष्ट रांगोळीच्या पायघड्या घालून स्वागत सोहळ्यास भाविकांचे लक्ष वेधले.